हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभाच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण पाणीपुरी तयार केलेली आहे ती आज आपण बघणार आहे. तर अतिशय स्वादिष्ट आणि चटपटीत आपण पाणीपुरी तयार केलेली आहे, ती आपण आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण पाणीपुरी कशी तयार केलेली आहे ती बघूया. पाणीपुरी तयार करण्यासाठी आपण 6 बटाटे वरची साल काढून घेतलेली आहेत आणि हिरवा वाटाणा आहे तो मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला, तो आता धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण 6 बटाटे आणि वाटाणा कुकरमध्ये पाणी, मीठ आणि थोडीशी हळद पावडर टाकून शिजवून घेणार आहे. चिंच गुळाची चटपटीत चटणी तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी 1 वाटी लाल चिंच झाडाची असते ना ती आपण 1 वाटी घेतलेली आहे आणि खजूर 10-15 खजुराच्या आतील बिया काढून खजूर घेतलेला आहे. 2 ग्लास पाणी घालून आपण चिंच आणि खजूर पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. चिंच आणि खजूर यातील बिया आपण काढून टाकलेल्या आहेत. गॅस मी आता बंद केलेला आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पाणीपुरीच्या कुरकुरीत पुऱ्या बनवण्यासाठी आपण 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे, पाव कप मैदा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ आणि गरम केलेले पाणी अर्धी वाटी आपण पीठ मळण्यासाठी वापरणार आहे. पाणी गरम आहे त्यामुळे पहिल्यांदा आपण चमच्याने एकत्र करून घेणार आहे आणि नंतर हाताने आपण रवा चांगला मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण रवा पाणीपुरी तयार करण्यासाठी पीठ मळून घेणार आहे आणि मळून घेतलेले पीठ आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये 15-20 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. पाणीपुरीचे तिखट पाणी तयार करण्यासाठी आपण कोथिंबीर 2 कप घेणार आहे आणि 1 कप आपण पुदिनाचे पाणी घेणार आहे. तर मी कोथिंबीर आणि पुदिना दोन्हीही धुवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी जिरे आपण गरम कढईमध्ये बारीक गॅसवरती गरम करून घेत आहे. याची आपण बारीक पूड तयार करून घेणार आहे. पाणीपुरीचे तिखट पाणी तयार करण्यासाठी आपण 6 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, कोथिंबीर, पुदिना, अर्धा चमचा आपण बारीक मीठ यामध्ये टाकत आहे आणि भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर आपण यामध्ये 1 चमचा घालत आहे. 1 चमचा चाट मसाला पावडर आपण यामध्ये घालत आहे. माझ्याकडे तयार केलेली चिंचेची चटणी होती, त्यातील 3-4 चमचे घालून आणि थंड पाणी घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे आहे. यामध्ये मी अजून 2 ग्लास पाणी घालून पाणीपुरीचे तिखट पाणी वाढवून घेत आहे. तयार करून घेतलेले पाणी आपण मिक्स करून घेणार आहे. गरज जर वाटत असेल तर आपण पाणी गाळून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरा पावडर, चाट मसाला आणि चवीसाठी मीठ टाकून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पाणीपुरीचे चटपटीत तिखट पाणी तयार केलेले आहे. चिंच आणि खजूर आपण पाण्यामध्ये शिजवून घेतलेला, तर तो आता थंड झालेला आहे. तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेणार आहे.
यामध्ये पाणी घालून आपण गाळून घेणार आहे. गरम कढईमध्ये आपण चिंच आणि खजूरचे तयार केलेले पाणी आणि एक वाटी आपण बारीक चिरून घेतलेला गूळ घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये जिऱ्याची पावडर, चवीसाठी मीठ आणि हिंग पावडर आपण घालत आहे. चाट मसाला टाकून आपण सर्व पाणी एकत्र चांगले मिक्स करून घेणार आहे. बारीक गॅसवरती चिंच गुळाची चटणी आपण 10 मिनिटे शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पाणीपुरीसाठी चिंच गुळाची चटणी तयार केलेली आहे. बटाटा आणि वाटाणा आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. बटाटा आणि वाटाणा आपण मॅश करून घेणार आहे. यामध्ये जिऱ्याची पावडर, चाट मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून चांगले एकत्र मॅश करून घेणार आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपण बटाटा आणि वाटाण्याचे पाणीपुरीमध्ये घालण्यासाठी रगडा तयार केलेला आहे. तर आपली चिंचची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. पाणीपुरीसाठी आपण रव्याचे पीठ मळून ठेवलेले, त्याला 15-20 मिनिटे झालेले आहेत. पीठ आता आपण मळून घेत आहे. पीठ चांगले मळून घेतल्यानंतर आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घेऊन आपण चपाती लाटून घेतो त्याच्यापेक्षा पातळ लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेले आहे आणि आता मसाल्याच्या डब्यातील वाटी घेऊन आपण पुऱ्या एकसारख्या पाडून घेत आहे. राहिलेले पीठ आपण परत मळून लाटून पुऱ्या तयार करून घेणार आहे. पाणीपुरी तळण्यासाठी आपण तेल गरम केलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण एक एक पुरी तळण्यासाठी तेलामध्ये आपण सोडत आहे. जेवढ्या तेलामध्ये पुऱ्या बसतील तेवढ्या आपण तळण्यासाठी तेलामध्ये एक एक करून सोडत आहे. गरम तेलामध्ये आपण पुऱ्या तळून घेणार आहे. एका बाजूने पुरी तळून झाल्यानंतर आपण पलटी करून बारीक गॅसवरती पुरी तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पुऱ्या तळून घेतल्या की त्या कुरकुरीत राहतात.
पुऱ्यांना असा कलर आल्यानंतर आपण पुऱ्या काढून घेत आहे. राहिलेल्या पुऱ्या पण आपण याच पद्धतीने तळून घेणार आहे. पुऱ्या तळून झाल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये बुंदी पाडून घेत आहे. बुंदीसाठी अर्धी वाटी बेसनचे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून बुंदी पाडून घेतलेली आहे आणि बुंदीचा असा कलर आल्यानंतर आपण बुंदी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पाणीपुरीचे सर्व साहित्य तयार करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने पाणीपुरीमध्ये पहिल्यांदा गेलेला आहे रगडा आणि त्यामध्ये भरपूर पाणीपुरीचे तिखट पाणी म्हणजेच पुदिनाचे पाणी आणि चिंच गुळाचे पाणी आणि त्याच्यावरती बारीक शेव. तर अशा पद्धतीने आपली पाणीपुरीची प्लेट तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार केलेल्या पाणीपुऱ्या संपल्यानंतर थोडासा रगडा आणि पाणीपुरीचे थोडेसे पाणी राहिलेले, त्यामुळे मुले गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार करत आहेत.
पुऱ्या कोण तळते आधी? गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केल्या त्या का नाही? छान केल्या त्या. आज पोरांनी पुऱ्या तयार केल्या त्या. आणि लाटून कोण देतंय? जानू दीदी. नवे.
पुऱ्या मुलांनी परात भरून केलेल्या आणि रगडा वाटीभरच होता, त्यामुळे परत रगड्याची तयारी चालू आहे. आणि पाणीपुरीचे तिखट पाणीही थोडेसेच होते, त्यामुळे परत तिखट पाणी तयार केले. तर असे आमच्या घरात चालूच असते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
वैष्णवी.